कोपरगाव तालुक्यातील रवंदा गावामध्ये दुकानात निघालेला नाग बघा. बाजार तळापाशी किराणा दुकानात नाग निघाला होता. आपले सर्पमित्र सागर धुळे यांनी हा नाग पकडला. आत्ता पावसाळ्याचे दिवस असल्याने ज्यावेळी गरमाट होतं निघत असतात. हा काळा नाग आहे, हा खूप विषारी नाग आहे. हा ज्यावेळी बाहेर ऊन पडतं हा साप गारव्याच्या दिशेने धावतो.
त्याला टाकायचं कशा
दगडांच्या खाली, भीतींच्या कोपऱ्यावर किंवा अडचणीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी गारवा असेल अशा ठिकाणी हा साप जास्त प्रमाणात बघायला भेटतो. आता हा नाग दुकानाच्या बाहेर आणलेला आहे. नागराज किंवा किंग cobra हा भारतातील पूर्व व दक्षिण भागात आढळणारा दुर्मिळ साप आहे. हा साप खूप विषारी असतो. तीन ते चार फूट उंच फणा उभारतो. हा बघा, मित्र सागर धुळे याने हा विषारी साप पकडलेला आहे. ब्लॅक cobra नावाची जात आपल्याकडे खूप दुर्मिळ आहे. अनेक गावातील ग्रामस्थ हा नाग धरलेला आहे हे बघण्यासाठी येत आहे.
हा विशाल आहे काय?
नाही, विशालचा भाऊ आहे.
सागरे आहे का? अरे वा सागऱ्या.
दुकानात एक प्लॅस्टिकची बरणी आणलेली आहे, त्याला चार पाच होल मारलेले आहे आणि त्याच्यात साप पकडायचा आहे. आता आपण बघू शकता साप काही बरणीत जात नाहीये आणि हळूच बरणी ठेवलेली आहे त्याच्यावर.
बाबा चावायला लागलं तुला.
हा साप बरणीमध्ये ठेवल्यामुळं एकदम रागावला आहे.
ए आता आता नाही, आता नाही काय.
बस, तेवढा पुरता तेवढा घ्या.
मध्ये जाऊन फुसकाऱ्या मारीत आहे, फाना काढीत आहे.
आडा बघा मारला.
बरणी लहान होईल काय ना?
लहान होईन, लय मोठा आहे तो. लहान होईन ना भरणी.
ए फडके द्या रे. अरे सागरे ते त्याच्याकडून फडका ना ते कोणाच्या याच्यामध्ये निघाल ते दुकानमध्ये.
पडतंय काय? बरणी थोडी छोटी झाल्यानं साप मध्ये जात नाही आता.
ए दा दाबेल राहते रे.
थोडं चिमट्याच्या सहाय्यानं पुढं लोटून लोटून
लय जबर येडं रे.
सापाला बरणीमध्ये घालण्याचा प्रयत्न चालू आहे.
हे झाला आपला पिशना धुळ्याचा आहे.
लवकर साप बरणीत जात नाही, कारण की खाली माती असल्याने साप पुढं सरकत नाही.
धरून राहा, धरून राहा थोडं.
डेअरिंगचंच काम आहे.
आखाडला तो आता.
फसा ना तो त्याच्यात.
आखाडला गेला आता, नाही त्या चाळचूळ होत त्याची.
थोडीशी बरणीची साईज छोटी झाल्यानं
बरणीच लहान झाली ती.
विषय तुम्ही निवांत बसा, त्यांच्या पद्धतीनं का कार्यक्रम होते.
हा नाग एकाच ठिकाणी गोळा झाला आहे.
बाहेर निघन आणि बाहेर निघन ते काही साधी गोष्ट नाही.
तुम्ही शांत बस थोडे.
ए त्यांच्या पद्धतीने त्यांचा कार्यक्रम चालू द्या.
आता पूर्णपणे हा बरणीत घातलेला आहे. थोडीशी शेपूट बाहेर राहिली.
आवाज किती येतो त्याचा?
फसफस करत असतो तो. झाकण दिलं. ते झाकण आहे.
सुपली आणा आता, एक सुपली आणा, सुपली. पुष्टीपेक्षा सुपली पा, सुपली फेसू फेस बसवतो. नसेल तर कोणी कोणतरी आणा.
सुपली आणा, सुपली.
आपले केअर भरायची सुपली. हा नाही नाही खालून घालायची, थोडा फेस करायचा, दणका द्यायचा, खाली करायचं, मग बरणी पॅक करायची. त्याला काय सहा घंटे काही होत नाही त्याला.
सापाचं तोंड खालच्या बाजूला असल्यामुळे बरणी उलटी करता येत नाही. हे असे अनेक जण साप बघण्यासाठी आलेले आहे. ज्यावेळी आपण पहिल्यांदा आलो कोणीच नव्हतं इथं. उष्टा लावून बरणी सरळ करण्याचा प्रयत्न चालू आहे.
बाजूला.
जाऊ द्या.
बरणी सरळ केल्यानंतर बराच टाइम हा साप
ए जाक,
वर तोंड करून फणा काढत होता, त्याच्यामुळे झाकण लावायला अडचण येत होती.
हा तोंड वर आहे ते चोल.
बरणी उलटी करून झाल्यानंतर सापाने तोंड खाली केल्यानंतर वरून झाकण लावायचं आहे आणि झाकण लावलं आहे. आता याला जंगलात सोडण्यासाठी जाणार आहे थोड्याच टायमात.